उपमुख्यमंत्री पवारांकडून बारामतीमध्ये विकास कामांची पाहणी करण्यात येते. Ajit Pawar विविध कार्यक्रमांना हजेरी लावणार आहेत. उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे कालपासून बारामतीमध्ये आहेत. बारामती तालुक्याच्या दौऱ्यावर आहेत. सकाळी सात वाजल्यापासून त्यांनी बारामती शहरामध्ये सुरू असलेल्या विविध विकास कामांची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना दिल्या आहेत. उपमुख्यमंत्री Ajit Pawar बारामतीमधील परिसरामध्ये विविध कार्यक्रमांना हजेरी लावणार आहेत. त्याचबरोबर अजित पवारांचं निवासस्थान असलेल्या सहयोग सोसायटी येथे नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी जनता दरबार देखील घेणार आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नवनाथ, Ajit Pawar हे कालपासूनच बारामतीमध्ये आहेत. विविध विकास कामांची पाहणी त्यांच्याकडून झालेली आहे आणि आता जनता दरबार देखील घेणार असल्याचं समजतंय.
नक्कीच जान्हवी, उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे कालच बारामतीच्या दौऱ्यावर आलेले आहेत. काल मुक्काम झाल्यानंतर काल देखील त्यांनी अनेक ठिकाणी बारामतीमध्ये सुरू असलेल्या विविध विकास कामांची पाहणी केलेली आहे. त्याचबरोबर आज सकाळी देखील सात वाजल्यापासून त्यांनी विविध विकास कामांची पाहणी त्यांनी सुरू ठेवलेली आहे. त्याचबरोबर आज दिवसभर त्यांच्या उपस्थितीमध्ये अनेक कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर हा कार्यक्रम होत असतानाच उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी जनता दरबार देखील त्यांच्या सहयोग निवासस्थानी आयोजित केलेला आहे. खऱ्या अर्थाने बा कॅबिनेट मंत्रिपदी शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदाच त्यांनी जनता दरबार आयोजित केलेला आहे.
जी
बारामतीतील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी खऱ्या अर्थाने हा जनता दरबार असणार आहे.
जी
यामुळे आता नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या उपमुख्यमंत्री Ajit Pawar अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सोडवणार आहेत. जान्हवी.
अगदीच धन्यवाद नवनाथ दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.